Hello Instagram family, welcome to our channel Nathicha tora. आज आपण Invisible मंगळसूत्र कसं बनवायचं ते पाहणार. त्यामध्ये फर्स्ट आपण गोल्डन मनी, त्यानंतर ब्लॅक बीड्स, हा जो कुंदन आहे रेड कलरचा तो घेतलेला आहे. हे लॉक करायला लॉक असतं ते घेतलेलं आहे. त्यानंतर हे लॉकिंग बीड्स आहेत जे आपण यूज करणार आहोत. हे गिअर वायर आहे, या वायरवरतीच आपण मंगळसूत्र पूर्ण तयार करणार आहोत. कटर लागणार आहे आपल्याला आणि प्लायर लागणार आहे. तुम्ही नोज प्लायरसुद्धा यूज करू शकता. त्यामध्ये आपण एक अठरा इंचचे थोडे मागे म्हणजे पंधरा इंच वायर कट करून घेतलेले आहे मी. अठरा इंच पण तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जसं पॉसिबल होईल किंवा तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जो कुंदन आहे आपला तो आपण वायरमध्ये टाकून घेतलेला आहे. कुंदन टाकल्यानंतर ही वायर अशी एकदम सरळ करून घ्यायची, दोन्ही साईडनी सेम झाली पाहिजे अशी वायर करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे ब्लॅक बीड्स घेतलेले आहेत ते यूज करणार आहोत. ब्लॅक बीड्स त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत वायरमध्ये, तुम्ही पाहू शकता हे असं दिसतं. त्यानंतर जे गोल्डन मनी यूज केलेले आहेत ते आपण टाकणार आहोत वायरमध्ये. तुम्हाला जशी डिझाईन पाहिजे तसं तुम्ही बनवू शकता. मी एक माझी डिझाईन केलेली आहे ती मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला याच्यामध्ये चेंज करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये चेंजसुद्धा करू शकता, जसं तुम्हाला हवं आहे तसं. मी गोल्डन मनी टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर पुन्हा मी ब्लॅक बीड्स यूज करत आहे त्यामध्ये, जेणेकरून ते मंगळसूत्र एकदम डिसेंट वाटेल असं काहीतरी करायचं आहे, म्हणून मी हे एकदम नॉर्मल छोटंवालं यूज केलेलं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून ते छान दिसेल असं. त्यानंतर जे लॉकिंग बीड्स आहेत आपले, आपण ते टाकून घेणार आहोत. दोन्ही साईडने लॉकिंग बीड्स टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आपण लॉकिंग बीड्स टाकलेले आहेत. त्यानंतर प्लायर यूज करून हे लॉकिंग बीड्स लॉक करून घ्यायचे आहेत. प्लायर प्रेस करायचं, त्यानंतर हे लॉक होऊन जातात. दोन्ही साईडने आपण लॉकिंग बीड्स एकदम पॅक करून घेणार आहोत, जेणेकरून ते निघणार नाही. तुम्ही पाहू शकता ही अशी एक डिझाईन आपण तयार केलेली आहे. त्यानंतर आपण पुन्हा एक लॉकिंग बीड्स एक एक करून टाकणार आहोत दोन्ही साईडनी, आणि जी दोन्ही साईड आहे ते एकदम सेम झाले का ते एकदा चेक करायची. आणि त्यानंतर हे जे बीड्स आहेत, जे आपण लॉकिंग बीड्स टाकलेले आहेत, ते लॉकिंग बीड्स पॅक करून घ्यायचे दोन्ही साईडनी. दोन्ही साईडने मी लॉकिंग बीड्स लॉक करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपल्याला जी डिझाईन बनवायची, जे मणी आपल्याला त्यात टाकायचे आहेत ते टाकून घ्यायचे. मी पहिल्यांदा ब्लॅक मनी टाकला, त्यानंतर गोल्डन मनी टाकला आणि पुन्हा मी एक ब्लॅक मनी टाकलेला आहे. त्यानंतर पुन्हा एक लॉकिंग बीड्स टाकलेला आहे आणि ते लॉक करून घेतलेले आहे. असंच सेम दुसऱ्या साईडने पण करायचं आहे. दोन्हींची साईड सेम झाली पाहिजे, जेणेकरून जे घातल्यावर पण ते एकदम सेम वाटेल, म्हणून मी तसं सेम केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बॅक साईडला हुक लावायचा आहे, तिथे पण आपण लॉकिंग बीड्स टाकून हुकसारखी एक लूप करून ती लॉकिंग बीड्स लॉक करून घ्यायची आहे, जेणेकरून ते हुक निघणार नाही.
तुम्ही पाहू शकता मी कसं केलं आहे. त्यानंतर जे लॉकिंग बीड्स आहे ते दोन्ही साईडनी करायचं आहे. त्यानंतर हे जे लॉकर आहे जम्परिंगमध्ये ते लॉकर मी टाकलेलं आहे. एका साईडने ते लॉकर आणि दुसऱ्या साईडने तुम्ही जम्परिंग यूज करू शकता. मी त्याच्यामध्ये जम्परिंग यूज केलेलं नाही आहे, डायरेक्ट लॉकरमध्ये ते लॉक अडकून दिलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता हे सुंदर असं मंगळसूत्र आपलं तयार झालेलं आहे. Invisible मंगळसूत्र, ट्रेंडिंग असलेलं मंगळसूत्र आहे हे. अशाच आणखी डिझाईन मी बनवलेले आहेत. तुम्हाला जर असं डिझाईन बनवायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी रोज एक डिझाईन अशी पोस्ट करत जाईल.